लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
देशात रक्ताचा तुटवडा भासू नये या सामाजिक भावनेतून गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर अनिरुद्ध बापू यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनिरुद्ध आदेश पथक, दिलासा Medical Trust and Rehabilitation Centre, Aniruddha Academy of Disaster Management, Aniruddha समर्पण पथक या संस्थेच्या वतीने एकाच वेळी देशभरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. कोपरगाव शहरातही पुरुषार्थ मंडलम कलश अनिरुद्ध उपासना केंद्र कोपरगाव यांच्या वतीने महारक्त शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात जवळपास 53 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. सदर शिबिरादरम्यान शहरातील विविध मान्यवरांनी भेट देत या उपक्रमाचे कौतुक केले आहे. सदर शिबिरादरम्यान अनिरुद्ध बापू यांच्या 13 कलमी कार्यक्रमापैकी चरखा शिबिर, मायेची ऊब, अनुभव संकीर्तन, गुणसंकीर्तन, सत्संग, श्रीमद पुरुषार्थ ग्रंथराज आदी कार्यक्रम संपन्न झाले. यानंतर अनिरुद्ध बापू यांची महाआरती करण्यात आली. यावेळी सेवकांनी विविध भक्तिगीतांवर ठेका धरला होता. सदर शिबिरास कोपरगाव, राहता, संगमनेर, श्रीरामपूर, अकोले, निळवंडे, गणेशनगर, साकूर, दत्तनगर, शिंगणापूर येथील सेवकांसह अर्पण ब्लड बँकेचे डॉक्टर जैन व त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रसंगी संगमनेर राहता केंद्राचे ज्ञानेश सिंग आबक, कोपरगाव केंद्राचे सदाशिव धारणगावकर, अनिल अमृतकर, एकनाथ वाणी, गौरव जोशी व इतर केंद्राचे सप्तसंघ सेवक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरिओम श्रीराम अंबज्ञ. अनिरुद्ध Academy of Disaster Management Mumbai अंतर्गत अनिरुद्ध आदेश पथक, अनिरुद्ध दिलासा मेडिकल ट्रस्ट तर्फे आज 21 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्रामध्ये 119 ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प अनिरुद्ध बापूंच्या कृपेमुळे होत आहेत. या सर्व ठिकाणी आज हा कॅम्प सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होणार होते. त्या पद्धतीमध्ये आज आम्ही अहमदनगर केंद्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे हा कॅम्प घेण्यात आलेला आहे. अद्यापर्यंत 47 ब्लड बॅग्स कलेक्ट केले झाले. 87 टोटल मेंबर्स आलेले होते, बाकीचे रिजेक्शन झाले होते आणि त्या पद्धतीने हा कॅम्पला एकदम उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे आणि सगळं एकदम बापूंच्या संगतीमध्ये व्यवस्थित रीतीने सर्व हा ब्लड डोनेशन कॅम्प व्यवस्थित पार पडला. हरिओम श्रीराम अंबज्ञ.
हरिओम. तसंच आत्ता आपल्याला ज्ञानेश्वर आबाकांनी सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये गोधडी शिबिर म्हणजे मायेची ऊब हे शिबिर घेण्यात आलं, चरखा शिबिर घेण्यात आलं. तसंच बापूंच्या जे काय वेगवेगळ्या सेवा आहेत त्याचा आपण त्या ठिकाणी प्रदर्शन रूपात भक्ती साधनं काय त्याचा आपण मांडणी केलेली आहे. त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ. येणाऱ्या काळात आपल्याला जी काय प्रचंड याला सामोरं जायचं तर त्यासाठी बापूंनी सांगितलं भक्ती आणि सेवा. जसं साईबाबांनी सांगितले श्रद्धा आणि सबुरी, त्याप्रमाणे बापूंनी सांगितलं भक्ती आणि सेवा. भक्ती करायची प्लस त्याला जोडीला सेवा ठेवायची. कारण का तर शिवाजी महाराज हे सुद्धा आई जगदंबेचे भक्त होते. त्याच्यामुळं भक्ती करणं हे काय भेकडाचं काम नाही, हे शूराचं काम आहे बापू सांगतात. त्याच्याप्रमाणे आपण भक्ती व सेवा करून आपला पुरुषार्थ घडवायचा. आणि त्याच्यामुळे बापू सांगतात अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोके. हरिओम.
मी प्रवीण सुधाकर वणी, राहणार कोपरगाव. 118 वेळा ब्लड डोनेशन केलेलं आहे. याच्याने सर्व इतरांचे प्राण वाचतात, जीवनदान मिळतं आहे. सगळ्यात मोठं श्रेष्ठ रक्तदान आहे. सर्वांनी रक्तदान करावे.